आज खासदारकीचा फॉर्म भरल्यानंतर 5 तारीख ही स्क्रुटनीची तारीख होती. स्क्रुटनीसाठी मी स्वतः उपस्थित होतो, माझे प्रतिनिधी उपस्थित होते आणि वेगवेगळ्या उमेदवारांचे प्रतिनिधी उपस्थित होते किंवा उमेदवारी काही ज्यांनी एक एक करून फॉर्म भरला तेही उपस्थित होते. <clears throat> माझा अर्ज हा वैध ठरलेला आहे, त्याच्यावर कोणीही ऑब्जेक्शन उचललेलं नाही. आज ऑब्जेक्शनचा दिवस होता. शिवसेनेच्या प्रतिनिधींनी सुद्धा ऑब्जेक्शन माझ्या फॉर्मसाठी एकही उपस्थित केलेलं नाही. पण मी विनायक राऊत, अडाणी विनायक राऊत, अडाणी आणि टपोरी, कारण का ते जे भाषा वापरतात <clears throat> पत्रकार परिषद असू दे किंवा मग जाहीर सभा असू दे, एका टपोऱ्यासारखी भाषा वापरतात. म्हणून अडाणी आणि टपोरी खासदार विनायक राऊत ह्यांच्या विषयावर मी 3 ते 4 ऑब्जेक्शन हे उचललेले आहेत, ते आपल्यासमोर मी ठेवणार आहे. विषय क्रमांक 1, जो त्यांनी टॅक्स फाईल केला आहे त्याच्यामध्ये टोटल इन्कम 2016-17 म्हणजे टोटल उत्पन्न वार्षिक वर्ष म्हणजे वार्षिक 2016-2017 इथे 3,65,650 असं केलेलं आहे. आता हे महाशय झाले खासदार 2014ला, चला त्या वर्षाचा पगार मी साईडला काढतो. त्याच्यानंतर खासदाराची सॅलरी ही 1 लाख रुपये असते आणि त्याच्यावरती अलाउन्स आणि सगळं मिळून 1,90,000 रुपये. जर 1,90,000 रुपये जर तुम्ही वर्षातल्या 12 महिन्यामध्ये तुम्ही जर ॲड केले तर त्याची रक्कम जवळपास काहीतरी 23 लाखापर्यंत जाते. म्हणजे त्यांनी ही इन्कम, मी खासदार तो इन्कममध्ये TDS cut होऊन ती सॅलरी जाते, म्हणजे ते एक्झेम्प्टेड नाही, म्हणजे ते टॅक्सेबल आहे. कुठलाही सॅलरी ज्याला TDS cut होतो ती टॅक्समधून वगळू शकत नाही, एक्झेम्पशन नाही. ही रक्कम जी आहे ती कमी दाखवण्यात आली आहे, लपून ठेवण्यात आलेली आहे किंवा रिफ्लेक्ट होत नाही आहे. असंच फायनान्शियल इयर 15-16 आणि 14-15, मी हे फक्त ते खासदार आहेत तेव्हापासूनच मी फक्त तुम्हाला उल्लेख तुम्हाला ह्याचं करतोय.
दुसरा विषय हा झाला फायनान्शियल इयरचा. त्यांनी जे फायनान्शियल इयर आहे त्याच्यामध्ये उत्पन्न कमी दाखवलेलं. आता ते उत्पन्न नेमकं कुठे खर्च झालं, काय झालं, ते कुठे त्याचा उल्लेख नाही. दुसरं, त्यांचं ॲग्रिकल्चर जमीन आहे, त्यांची ॲग्रिकल्चर जमीन आहे, त्याचं उत्पन्न कुठेही दाखवलेलं नाही, त्याचाही उल्लेख नाही. बँकेमध्ये 4 लाख रुपये जमा आहेत सेव्हिंग म्हणून. आता त्याचं जे व्याज मिळत असेल, जे काय 5% किंवा जे काय व्याज मिळत असेल, त्या रकमेचा कुठेही उल्लेख नाही फॉर्ममध्ये. सेव्हिंग अकाउंटच्या व्याजाचं म्हणतोय मी, त्याचा कुठेही उल्लेख नाही. मुंबईमध्ये एक प्रॉपर्टी आहे जिथे हा खासदार 30% भागीदार आहे. कमर्शियल कॉम्प्लेक्स आहे जिथे 30% भागीदार आहे विनायक राऊत, त्याचंही उत्पन्न कुठे दाखवलेलं नाही. हे असे सगळे विषय मी माननीय कलेक्टर साहेबांसमोर आणि जे ऑब्झर्वर साहेब आहेत त्यांच्यासमोर मी उपस्थित केले आणि त्यांना सांगितलं की साहेब, हा एक ऑफेन्स आहे. आपलं उत्पन्न लपवणं किंवा कमी दाखवणं हा एक सिव्हिअर ऑफेन्स आहे. ह्या कारणावर विनायक राऊत यांचा फॉर्म रिजेक्ट झाला पाहिजे. हे माझं सबमिशन तुमच्याकडे आहे, हे माझी मागणी तुमच्याकडे आहे. आणि मी ऑब्झर्वर साहेबांनाही सांगितलं आहे की मी ह्याच्यावर एक रिटर्न लेखी तक्रार त्यांच्याकडे मी देणार आहे. आणि माझं ऑब्जेक्शन ऐकल्यानंतर काँग्रेसचे उमेदवार नवीनचंद्र बांदिवडेकर यांचे प्रतिनिधी सन्माननीय अशोक जाधव यांनी माझ्या तक्रारीला दुजोरा दिला. त्यांनी सांगितलं की ही तक्रार बरोबर आहे आणि ही जी नीलेश राणे तक्रार करतायत हीच आमची सुद्धा तक्रार आहे, असे त्यांचे प्रतिनिधी सन्माननीय अशोक जाधव यांनी कलेक्टर साहेबांसमोर सांगितलं. त्याच्यावरती कलेक्टर साहेब जो काय निर्णय देतील किंवा ऑब्झर्वर साहेब जो काय निर्णय देतील तो बघू आम्ही. पण आम्ही जेव्हा कलेक्टर साहेबांना विचारलं की साहेब याच्यावरती तुम्ही रुलिंग द्या, तर कलेक्टर साहेबांचं म्हणणं असं की ते स्वतःहून ह्याच्यावर रुलिंग देऊ शकत नाही. तर त्या कारणामुळे मी रिट पिटिशन फाईल करतोय हायकोर्टामध्ये ह्यांच्या ॲफिडेविटवर, खासदार विनायक राऊत यांच्या ॲफिडेविटवर मी रिट पिटिशन फाईल करणार आहे.
की त्यांचा फॉर्म हा रद्द झाला पाहिजे, ते उमेदवार असू शकत नाही. त्यांनी त्यांची ती ही सगळी जी काय माहिती आहे ही लपवली आहे किंवा कमी दाखवली, हा एक सिव्हिअर ऑफेन्स आहे. आणि म्हणून कलेक्टर साहेबांच्या सांगण्यानुसार <clears throat> मी रिट पिटिशन फाईल करणार आहे आणि ते आल्यावर तुम्हाला मी कळवीनच. <clears throat> दुसरा विषय खंबाटाचा. या खासदारांनी परवा पत्रकार परिषद घेतली आणि नेहमीप्रमाणे खालच्या शब्दामध्ये एकदम टपोरी असल्यासारखा शब्द वापरून खोटं बोललेलं आहे. खोटं काय बोललं आहे याचं मी तुम्हाला <clears throat> यादी वाचून दाखवू शकतो मी. त्यांचं म्हणणं होतं की ज्या <clears throat> एग्रीमेंटवर सही झाली आहे त्या एग्रीमेंटवर नितेश राणेची पण सही आहे किंवा महाराष्ट्र समर्थ सेनेची पण सही आहे. विषय लक्षात घ्या, ज्या सहीचा उल्लेख ते करतायत मुळातच अशी सही फक्त मान्यता प्राप्त संघटनाच करू शकते, इतर कुठलीही संघटना करू शकत नाही. ज्याला मान्यता नसते ते ऑब्जेक्शन उचलू शकतात. असे ऑब्जेक्शन कधी कधी उचललेत ह्याची यादी माझ्याकडे आहे, डॉक्युमेंट माझ्याकडे आहे. नितेश राणेंनी कधी कधी कंप्लेंट केली आहे की तुम्ही तिसऱ्या टप्प्याचा पगार कधी देणार आहात, का दिला नाही? आमचे उपाध्यक्ष, आमचे जनरल सेक्रेटरी, लेबर कमिशनरपासून लेबर कोर्टापर्यंत सगळे जे काय अर्ज किंवा सगळे जे काय कंप्लेंट आम्ही केले ही यादी माझ्याकडे आहे, कंप्लेंट केलेल्याची किंवा लेबर कोर्टामध्ये तक्रार केलेल्याची, की शेवटचा टप्पा तुम्ही का दिला नाही आणि सारवासारव करून तुम्ही शेवटचा टप्पा हा शिवसेनेला दिला, म्हणजे खासदार विनायक राऊतला दिला आणि पर्यायाने उद्धव ठाकरेला दिला, अशी ती केस आहे. आणि म्हणून नेहमीप्रमाणे हा अडाणी खासदार, चिंपाट खासदार हा खोटा बोललेला आहे आणि खोटं पण असं सरळ बोललेलं आहे की त्याला वाटतं की कोणाकडे त्याच्यासारखे तो जसा पुरावा दाखवू शकत नाही तसा आम्ही दाखवू शकत नाही. हे पुरावे माझ्या हातात आहे, तुम्ही कधीही व्हेरिफिकेशनला ते पुरावे बघू शकता. म्हणून लक्षात घ्या, लेबर कमिशनरपासून honourable chief minister to honourable prime minister ह्या सगळ्या पदांवर आमच्या तक्रारीचे पत्र गेलेले आहेत युनियनचे, आणि हे 2016 पर्यंत आहेत, सो 2016 नंतरचे आहेत.
आता मला सांगा, ती शेवटचा जो काय पगाराचा टप्पा होता तो खाल्ला कोणी? ह्याच्यातून सरळ सरळ दिसतंय की ह्याचा फायदा विनायक राऊतला झाला. विनायक राऊत यांनी कामगारांचे पगार खाल्ले, मराठी माणसाला रस्त्यावर आणलं, कुटुंब उद्ध्वस्त केले. आता कुठला पुरावा विनायक राऊत दाखवणार आहे? आणि परवा मॅट्रिक्युलेट मॅट्रिक्युलेट म्हणून दोनदा म्हटले. मला तुमच्या समोर एक आव्हान त्यांना करायचं आहे. इंग्लिश येत असेल आणि इंग्लिश बोलायची अवकात असेल तर एका व्यासपीठावर या, खासदारकीवर चर्चा करूया 5 वर्षाची. तुम्ही तुमच्या 5 वर्षाची करा, मी माझ्या 5 वर्षाची करतो. कारण का राणे साहेबांबद्दल जे काही विनायक राऊत बोलला, विनायक राऊतची तेवढी अवकात नाही. आणि जर एवढं जरी विनायक राऊतला लक्षात आलं असतं की जर आक्षेप तुम्ही नारायण राणेवर घेताय म्हणजे खरा आक्षेप तुम्ही बाळासाहेब ठाकरेंवर घेताय. कारण का ज्या माणसाने साहेबांना मुख्यमंत्री केले म्हणजे तो निर्णय चुकीचा होता का असं तुम्हाला म्हणायचं आहे का? म्हणून नेहमीप्रमाणे बिनडोक, ज्याला डोकंच नाही असा खासदार आपल्याला रत्नागिरी सिंधुदुर्गाला मिळालेला आहे. आणि परत एकदा जे काय बरळलं आहे त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे परवाची त्यांची पत्रकार परिषद. त्यांनी एका व्यासपीठावर यावं, इंग्लिशमध्ये 10 वाक्य बोलावी, मॅट्रिक्युलेट मॅट्रिक्युलेट सोडून द्या, ते पाठांतर करून आल्यासारखा बोलत होता. आणि म्हणून विनायक राऊतची खरी अवकात काय ती बघायची असेल शिवसैनिकांना सुद्धा नीलेश राणे आणि त्यांना एका व्यासपीठावर बोलवा, इंग्लिशमध्ये चर्चा घडवून आणा. मग कोण दहावी नापास आहे आणि आम्ही का तुला दहावी नापास म्हणतो हे लोकांनाही जरा कळू द्या. नवीन नवीन व्यवसाय आता विनायक राऊतचे बाहेर यायला लागलेत. परवा म्हणाले मी काय सेल्स टॅक्समध्ये काहीतरी स्टेनो होतो. त्याच्या अगोदर कुठल्या तरी व्यासपीठावर म्हटले की मी कप बशा विकल्यात दादरच्या फुटपाथवर. मग कधी कुठला तरी एक वेगळा व्यवसाय सांगतात. नेमकं विनायक राऊत यांचं उदरनिर्वाहाचं साधन काय, पैसा आला कुठून, उत्पन्नाचं साधन जर तुम्ही बघितलं तर ते ज्या गाडीत फिरतात त्या गाडीमध्ये फिरायची पण अवकात नाही विनायक राऊतची त्यांच्या ॲफिडेव्हिटनुसार. मग गाड्या कोण फिरवतोय, मग तुमचं घर कोण चालवतंय, हा विषय उपस्थित होतो.
आणि म्हणून हा माणूस शिक्षणावर बोलू शकत नाही, विकास कामांवर बोलू शकत नाही, राणे साहेबांवर आमच्या तर बोलूच शकत नाही, कारण का नीलेश राणेच त्यांना पुरा पडेल, तर एवढ्या वरच्या लेवलवर त्यांना आम्ही पाठवणार सुद्धा नाही. आणि म्हणून विनायक राऊत त्यांनी त्यांची औकात ओळखावी आणि जनतेसमोर जे खोटं केलं आहे, उत्पन्नाच्या दाखल्यामध्ये पण त्यांनी खोटं हे केलेत, त्यांचं खोटारडेपणा सिद्ध झालेला आहे. आणि म्हणून असा बेजबाबदार खासदार, टपोरी खासदार, ज्याचं समाजामध्ये स्थान नाही, ज्याची समाजामध्ये ओळख नाही. आता मी अजून एक व्हिडिओ बाहेर काढणार आहे, तो आता मला मिळेल काय मला बघायचं आहे, की जेव्हा बाळासाहेब ठाकरेंचा अंत्यविधी होत होता आणि त्यांचं पार्थिव हे शिवाजी पार्कपर्यंत येत होतं, तेव्हा हा स्टेजवर उभा राहून हसत होता. म्हणजे किती गांभीर्य आणि किती बाळासाहेबांवर प्रेम ह्यांचं आहे हे त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसून येईल. ते काही दिवसातच जसं माझ्या हाती लागेल मी तुम्हाला ते <clears throat> तुमच्या समोर अगोदर ठेवणार आहे. म्हणून ह्यांचं कोकण प्रेम, ह्यांचं बाळासाहेबांवर प्रेम, ह्यांचं मतदारांवर प्रेम किंवा शिवसैनिकांवर प्रेम हे सगळं खोटं आहे. जशी त्यांची ॲफिडेव्हिट खोटी आहे, जसं त्यांचं खंबाटाचं प्रकरण खोटं आहे, तसा हा खोटारडा माणूस दुर्दैवाने 2014ला खासदार म्हणून निवडून गेला. परत अशी चूक होऊ नये. आणि ज्याला दुजोरा हा काँग्रेसनी पण दिलेला आहे आजच्या स्क्रुटनीमध्ये, आणि म्हणून असा माणूस परत कधी निवडून येऊ नये यासाठी मी हे सगळे पुरावे तुमच्यासमोर ठेवलेले आहेत.